तेरा नाम क्या रे?
परमेश जायसवाल.
परमेश जायसवाल.
जायसवाल.
किधर रहता है?
अशोक टाकी.
अशोक टॉकीज. और इधर क्या कर रहा है? इतना टाइम हो गया, अभी 2 बज गया, क्या कर रहा था?
चोरी करने आया.
क्या?
चोरी करने आया.
चोरी करने आया था?
आवाज बड़ा से बोलो.
इधर चोरी करने आया था?
बिल्डिंग में.
और ये पहले किधर चोरी किया है?
कलवा नाका.
ये तेरे पास कितना है?
400.
400 रुपया. ये चोरी किया है? इधर चोरी किया था?
कलवा नाका.
कलवा नाका में. किसका पैसा मारा है?
नहीं.
तो जेब मारा किसका?
नहीं.
फिर?
जेवा में के निकाल लिया.
हाँ?
जेवा में के निकाल लिया.
पेटी में से निकाला?
हाँ.
मंदिर में?
नहीं, मंदिर में.
हाच चोर आहे इथला पंप हाऊस मधला.
बाहर पे.
परमेश जयस्वाल नावाचा इथे एक चोर पकडलेला आहे आमच्या नौपाडा रक्षक आणि बीकॅबिन मधल्या या सगळ्या आमच्या पदाधिकारी आणि सगळ्या टीमनं, तरुण मुलांनी. खरं तर बघा, तो कबूल करतोय, म्हणजे मगाशी कबूल करत नव्हता, पण आता त्याने कबुली दिली की मी चोरी करायला आलो. आणि तो मुरलीधर मंदिराच्या इथे त्या मंदिरात जाऊन चोरी करत होता. म्हणजे चोरी करण्याचा प्रयत्न करत होता आणि याने बघितल्यानंतर मुलांनी पळायला चाललं.
पळत होता.
मला सांगा की ही अशी सगळी मंडळी, आता हे भुरटे चोर आहेत सगळे, पण यांना भुरटे चोर पण म्हणता येणार नाही, कारण प्लॅनिंग करून करतात. त्याला विचारलं, राहतो किधर रहता है?
अशोक टाकी.
अशोक टॉकीच्या इथल्या फुटपाथवर तो राहतो असं म्हणतोय तो. अशी कितीतरी मंडळी आहेत की नौपाडा विभागात किंवा ठाणे शहरामध्ये छोट्या मोठ्या चोऱ्या होतात. तर सगळ्या नागरिकांना आम्ही नौपाडा रक्षकच्या वतीनं आवाहन करतो की हा चेहरा सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा, कारण ह्या छोट्या मोठ्या चोऱ्या करण्यासाठी ही अशी अनेक मंडळी रात्री अपरात्री इथे फिरतायत. ती फक्त नौपाड्यातच नाही तर संपूर्ण ठाणे शहरामध्ये फिरतायत. त्यांना आता आम्ही नौपाडा पोलीस स्टेशनच्या हवाली करणार आहोत. पण येणाऱ्या दिवसामध्ये नागरिकांनी सजग राहण्यासाठी ही आमची टीम तर असणारच आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही आम्हाला रात्री 1:30 वाजता, 2 वाजता, 4 वाजता कॉल कराल, ही आमची सगळी टीम आहे. आज बिकाविनमधले आमचे सगळे सहकारी आहेत, हे सगळे तरुण आहेत, की ह्यांच्या हजरजबाबीपणामुळे आणि सगळ्या टीमच्या एफर्ट्समुळे याला आपण पकडले. त्याला ठीक आहे, त्याला आता त्याच्या शारीरिक त्याची हे बघून आम्ही त्याला काय तसा एक त्रास दिलेला नाहीये. नाहीतर जर या मुलांनी सगळ्यांनी मिळून मारलं असतं तरी त्याला बराच प्रॉब्लेम झाला असता. पण आता आम्ही नौपाडा पोलीस स्टेशनच्या स्वाधीन त्याला करतोय. पण यापुढे ज्येष्ठ नागरिक अनेक एकटे राहतात. आपल्या विभागामध्ये अशी परिस्थिती आहे की तसं कोणी नसतं घरामध्ये. सोसायट्यांना, प्रत्येक सोसायट्यांना वॉचमन नाही आहेत. मग तिथे ते आतमध्ये घुसून चोऱ्या करतील. खिशामध्ये 400 रुपये आहेत, तो म्हणतो 500ची नोट होती, पण ती पण चोरी केली होती. ती कुठल्या तरी गल्ल्यातनं त्यांनी पैसे काढले होते. त्यामुळे असे अनेक, मला असं वाटतं, चोर हे फिरतायत. आपण सजग राहायला हवं. आणि जर तुम्हाला असं काही आढळलं, तुमच्या आजूबाजूला कोण असे अज्ञात इसम आढळला, तर तुम्ही नौपाडा रक्षकला 9819129277 वर फोन करा. आम्ही अर्थातच पोलिसांशी कुठेतरी संवाद साधून एक मध्यस्थी म्हणून, मेडिएटर म्हणून आम्ही काम करत असतो आणि नौपाडा रक्षकची टीम ही सजग असते. आणि ही नौपाड्यातली आमची सगळी टीम आहे, ही जी संपूर्ण टीम आहे जी आता अलर्ट आहे आणि त्याच्यामुळे अलर्टनेसमुळे आम्ही याला पकडलेला आहे. त्यामुळे आता आम्ही याला स्वाधीन करतोय. पण हा चेहरा मी सगळ्यांना सांगतो, पुन्हा एकदा लक्षात घ्या, या चेहऱ्याकडे बघून ठेवा. हा चेहरा जर तुम्हाला पुन्हा कदाचित आज त्याला पोलिसांच्या स्वाधीन केल्यानंतर तो 4-5 दिवसामध्ये काय नियमाप्रमाणे तो सुटेल, पण तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा आणि सावधानता बाळगा.
आम्ही मेडिकलमध्ये जात आपला वेलनेस मेडिकलमध्ये जात असताना आम्हाला एक हा इसम आढळला तिथे मुरलीधर मंदिराच्या इथे. तर आम्ही त्याला बघितलं, तर आम्हाला बघताच क्षणी तो पळत सुटला. आम्ही त्याच्या पाठी पळत सुटलो, पण तो आम्हाला काय भेटला नाही. पण पुढे पळताना पळताना आम्ही तो पडला आणि आम्ही त्याला पकडलं, त्याला विचारलं आम्ही, पण तो काय बोलत नव्हता. त्याला आम्ही आमच्या इथे संतोषी माता मंदिर आहे तिथे त्याला आम्ही घेऊन आलो. त्याला विचारलं तर नाही, काही आम्हाला काहीच सांगत नव्हता तो. आम्ही आमच्या इथले विभाग प्रमुख किरण नागती यांना कॉन्टॅक्ट केला, आम्ही त्यांना बोलून घेतलं, त्यांना त्यांनी सविस्तर माहिती सांगितली, मी कुठे राहतो, काय आहे, कशासाठी आलेलो. त्यांनी स्वतः कबुली दिलेली आहे की मी चोर आहे, मी पैसे चोरासाठी आलेलो. तिथं आम्हाला मंदिरात तो सापडला आणि आम्ही त्याला पकडून, पोलीस पण येतं येऊन गेले, पण पोलिसांच्या आम्ही हवाले केलं नाही. आमचे किरणदादा येत होते, त्यांच्या आम्ही हवाले करत आहोत. आणि पुढचं काय असेल तर नौपाडा रक्षकांनी आणि इतर काही आपले मंडळी आहेत बाजूचे, त्यांनी दक्षता घ्यावी अशा चोरांपासून.
हॅलो, हां, नौपाडा पोलीस स्टेशन. हां, इथे एक चोर पकडलेला आम्ही संतोषी माता मंदिराच्या इथे, तो त्याला घेऊन येतो आता. हो हो हो, ठीक. चल चल.
गाडी.